नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज गावखेतीचा तिसरा भाग आहे. तर मंडळी, पहिल्या भागामध्ये आपण बघितलं की गावखेतीची संकल्पना काय आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण बघितलं की शेतकऱ्यांच्या समस्या काय आहे, म्हणजे कोणते प्रश्न आहे आणि ते कसे सोडवले गेले पाहिजे. आणि मंडळी, आज जो तिसरा भाग आहे तो म्हणजे ही गावखेती योजना कशी तयार होईल, प्रत्यक्षात कशी येईल, गावखेती केंद्र कसं चालवलं जाईल आणि त्या केंद्रामार्फत शेतकऱ्यांना गावामध्येच सगळ्या गोष्टी कशा मिळतील, कशा पद्धतीने त्याचं वर्किंग होईल, ते काम कसं केलं जाईल. तर मंडळी, गावखेतीची संकल्पना आणणारे, गावखेतीबद्दल लिहिणारे, गावखेतीवर पुस्तकं लिहिणारे जे अर्जुन तोरवणे साहेब आहेत यांना त्यांच्या कार्याबद्दल कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख तसेच उत्कृष्ट अभियंता अशा अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. गावखेती योजनेबद्दलची माहिती त्यांनी भारताच्या PMO कार्यालयाला कळवलेली आहे आणि त्याचाही त्यांनी पाठपुरावा सुरू ठेवलेला आहे. त्यापूर्वी तोरवणे हे शांत न बसता त्यांनी गावखेतीचे मॉडेल आपल्या गावामध्ये उभे केलेले आहेत. ते केंद्र कसं सुरू राहणार आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या 30 समस्या आहेत त्याच्यावर कशा प्रकारे उत्तरं दिली जातील किंवा शेतकऱ्यांच्या समस्यांचं निराकरण कसं केलं जाईल याबद्दल सविस्तर माहिती त्यांच्या गावखेती योजनेबद्दल आहे. त्यांचं गावखेती या नावाने मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये पुस्तकसुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे. असे हे अर्जुन तोरवणे साहेब आपल्याला गावखेती केंद्राबद्दल ते कसं चालवणार, ते कसं असणार याबद्दलची माहिती देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मागच्या एपिसोडमध्ये आपल्याला गावखेती योजनेची थीम सांगितली. आता ह्या एपिसोडमध्ये मी नेमकी ही गावखेती योजना कशी तयार होईल याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. आता ही गावखेती योजना जसं ग्रामपंचायत गावासाठी आहे तसं शेतीसाठी गावखेती केंद्र तयार करायला लागणार आहे. आता हे गावखेती केंद्र अतिशय अत्याधुनिक असणार आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारची इंटरनेटची सुविधा, मोठा स्क्रीनचा TV, furniture, याचबरोबर हे गावखेती केंद्र चालवण्यासाठी एक कृषी अधिकारी व एक संगणक चालक अशा दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी लागणार आहे. आणि हे कर्मचारी www.gavkheti.in या वेबसाईटच्या माध्यमातून ही गावखेतीची संकल्पना सुरू होईल. याचबरोबर दुसऱ्या गावात हे गावखेती केंद्रच नाही राहणार आहे, तर या प्रत्येक गावात म्हणजे साधारणतः 10 किलोमीटरच्या अंतरावर जे काही मध्ये गाव येईल तर ते सोडता येईल आपल्याला, कारण हवामानात बदल 10 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणून जवळजवळ प्रत्येक गावात स्वयंचलित हवामान केंद्र, माती पाणी तपासणीची माती पाणी परीक्षण लॅबोरेटरी, नंतर कृषी मशिनरी पतपेढी, नंतर आपले पैशांची पतपेढी, एवढंच नाही सांस्कृतिक केंद्र, गाव खेती वाचनालय अशा सर्व बाबी ह्या गावात तयार करायच्या आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मोठा उपयोग होणार आहे. यासाठी माझे 1-2 गावात गावखेती केंद्र तयार करण्याचे काम चालू आहे, म्हणजे प्रयत्न करतोय मी. गावखेती केंद्र कसं असणार आहे तर मी तुम्हाला हे ज्या ठिकाणी लहानशी बिल्डिंग उपलब्ध आहे, इमारत उपलब्ध आहे, त्या ठिकाणी अशा प्रकारचं गावखेती केंद्र जिथं उपलब्ध आहे तूर्त, तर ते अशा प्रकारचं असणार आहे. आणि त्यानंतर जेव्हा ज्या गावांमध्ये ग्रामपंचायत कार्यालय नाही किंवा इमारत उपलब्ध नाही, तर त्या गावांसाठी सध्या अनेक ठिकाणी समाज मंदिरं बांधले जात आहेत, अगदी लहान लहान हे बांधले जात आहेत, शेड बांधले जात आहेत. त्यामध्ये काय होतंय ते तुम्हाला माहिती आहे, सांगायचं काम नाही. अतिशय वाईट प्रकारे त्याचा वापर होत आहे. परंतु गावासाठी संपूर्ण शेतकरी एकत्र आले पाहिजेत, त्यांनी विचार नाही केला पाहिजे. त्यासाठी अशा प्रकारचा प्लॅन, हा जो प्लॅन आहे हा मी प्लॅन तयार केला आहे. म्हणजे त्या गावाची जेवढी लोकसंख्या असेल तेवढ्या क्षमतेचं हे गावखेती केंद्र तयार करायचं आहे. त्याचा प्लॅन, एस्टिमेट मी सगळं तयार केलेलं आहे. आता मग हे गावखेती केंद्र प्रत्यक्षात कसं दिसेल तर हे असं आहे. म्हणजे जे काही एखादं कार्यालय असतं ना, त्या कार्यालयामध्ये सगळ्या प्रकारच्या हे लागतात, लग्न वगैरे सगळं होतात. त्याच प्रकारे हे प्रत्येक गावाला पूर्ण गावातील लोक बसतील एवढ्या क्षमतेचं हे गावखेती केंद्र करण्याचे मी नियोजित केलेलं आहे. आता याच्यामुळे काय होणार आहे, आता ह्या गावखेती केंद्रामुळे ग्रामपंचायतींना एक इन्कम ऑफ सोर्स म्हणजे ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढणार आहे आणि त्या उत्पन्नातून गावातील सुविधा चांगल्या प्रकारे करता येतील. म्हणजे जे काही शासनावर अवलंबून राहावं लागतं ते अवलंबून राहावं लागणार नाही. अशा प्रकारचं जर कधी गावखेती केंद्र जवळजवळ प्रत्येक गावाला जर तयार करून दिलं तर मोठ्या प्रमाणात अनेक सुविधा तयार होतील व ग्रामपंचायत आत्मनिर्भर बनते. त्याचबरोबर आता बघा, ही आज मी आपल्याला शेतकऱ्यांच्या समस्या किती आणि त्या मी एक एक एपिसोडमध्ये एक एकचं वर्णन करणार आहे. शेतकऱ्यांच्या मुळात दोन प्रकारच्या समस्या, एक निसर्गनिर्मित आणि मानवनिर्मित. निसर्गनिर्मित समस्या आपल्या हातात नाही आहेत, त्यासाठी जर कधी योग्य नियोजन केलं, आता बघा चीन आहे, ऑस्ट्रेलिया, इस्रायल या देशांमध्ये प्रत्येक गावात स्वयंचलित हवामान केंद्र आहे. त्यामुळे काय होतं की पुढील 4 तासात पाऊस पडणार आहे इथपर्यंतची माहिती शेतकऱ्यांना दिली जाते. किती प्रमाणात पडणार आहे, पुढच्या 10 मिनिटात पावसाला सुरुवात होईल, इतकी ॲक्युरेट म्हणजे अगदी मायक्रो प्लॅनिंगने शेतकऱ्यांना माहिती दिली जाते. याच्यामुळे काय होतंय, शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे, आता समजा शेतामध्ये माल आहे, तयार झालेला आहे, 2-3 दिवसात माल काढावा लागणार आहे, पण पाऊस येणार आहे तर पावसामुळे संपूर्ण नुकसान होत जातं. आता मी अनेक द्राक्ष बागायतदारांचे किस्से बघितलेत, पाऊस येणार नाही तरी सुद्धा अफवा उठवली जाते, उद्या परवा पाऊस पडणार आहे. याच्यामुळे काय होतं, त्या कृषी मालाचे भाव एकदम खाली येतात. म्हणजे साधा हवामानाचा अंदाज बघा शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान करू शकतो हे तुम्ही कल्पना नाही करू शकत. जो कृषी माल समजा 100 रुपये किलो जाणार होता तो 50 रुपयापेक्षाही कमी भावाने जातो, कारण शेतकऱ्यांकडे स्टोरेज म्हणजे त्यांच्याकडे ठेवायची व्यवस्था नाही आहे. परत तो माल काढून आणण्यासाठी जे काही मजूर लागतात ते एका वेळी उपलब्ध होत नाही. त्याच वेळेला हे जे व्यापारी असतात हे व्यापारी बरोबर मॅनेज करतात आणि शेतकऱ्यांची फसवणूक करतात. समस्या आहेत. यासाठी बघा तुमचा अनुभव काय मला माहीत नाही, परंतु मी जो अभ्यास केला आहे जवळजवळ प्रत्येक गावाचं हवामान वेगवेगळं आहे. म्हणजे प्रत्येक गावाचं तापमान वेगळं आहे, हे सगळं तिथं पडणारा पाऊस कमी जास्त आहे, उष्णता वाऱ्याचा वेग कमी जास्त आहे, मग म्हणून त्या त्या भागात ते पिकं येतात. सर मग अशा ह्या जे काही हवामान आहे आपल्या भारताचं, हे एक देण आहे आपल्या भारताला, तर त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची जवळजवळ सगळ्या प्रकारची पिकं आपल्या भारतात होतात. आणि मग अशा या शेतकऱ्यांसाठी आपण एक हवामान केंद्र उभं करू शकत नाही का? यासाठी किती खर्च होईल, काय होईल, याची मी संपूर्ण माहिती केंद्र शासन म्हणजे एका राज्याला किती खर्च होईल, नंतर प्रत्येक राज्याला किती खर्च येईल, देशाला किती खर्च येईल, एक एवढंच काय तर आपल्या जिल्ह्याला किती खर्च येईल, प्रत्येक जिल्ह्याला, तो सुद्धा मी काढलेला आहे. यानंतर हे जे देश आहेत तिथं हे सगळे असल्यामुळे त्यांची जी नुकसान व्हायची जी तीव्रता आहे, इंटेन्सिटी आहे, ती अतिशय कमी प्रमाणात होऊन जाते. म्हणजे शेतकरी वाचवला जातो. मग आपल्याकडे का नाही होत हे? ही जी फुकटची रेवडी लावली आहे ना, ही बंद केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना हे सगळं दिलं गेलं पाहिजे. शेतकरी एका शेतकऱ्यासाठी नाही, प्रत्येक गावासाठी सांगतोय. आणि मग या हवामान आधारित हे जर सगळं झालं तर शेतकरी हवामान आधारित शेती करतील. शेतकऱ्यांना जे नुकसान भरपाई द्यावी लागते, बघा आज मितीस महसूल मंडळ म्हणजे साधारणतः एका तालुक्यामध्ये 3-4 महसूल मंडळ असतात, तर त्या महसूल मंडळामध्ये 30 ते 50 एवढे गाव आहेत आणि त्या 30-50 गावांसाठी एकच हवामान केंद्र. समजा त्या ठिकाणी हवामान केंद्र आहे, त्या ठिकाणी भरपूर पाऊस झाला, नुकसान त्या गावाला दिसेल, परंतु ज्या गावांमध्ये नुकसान झालेलं नाही त्यांना पण नुकसान भरपाई दिली जाते. याच्या विरुद्ध ज्या गावांमध्ये भरपूर पाऊस झाला आहे, गारपीट झाली, उष्णतेचं लहर आली किंवा दुसरं काहीतरी नैसर्गिक संकट आलं, किड्यांचं संकट आलं, तर त्या गावामध्ये हवामान केंद्र नसल्याने त्यांना नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे, परंतु ज्या ठिकाणी हवामान केंद्र आहे त्या ठिकाणी ती नोंदच होत नाही, म्हणून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. एवढंच काय, हा जो पीक विमा आहे, पीक विमा काढला जातो, परंतु ह्याच परिस्थितीमुळे म्हणजे जर कधी त्या पावसाची नोंद किंवा जे काही नैसर्गिक आपत्ती आहे त्याची नोंद असेल तर शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई मिळते, म्हणजे पीक विमा मिळतो. आणि मग जर कधी नोंद झाली नाही आणि इकडे अनेक गावांमध्ये नुकसान झालंय तर मग कसं त्यांना काहीच मिळतच नाही. हा जो काही गोंधळ आहे हा गोंधळ कमी करण्यासाठी आणि खरोखर ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय ना त्यालाच नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. ही हा जो सध्या सरसगट हा जो प्रकार चाललाय, नुकसान हो नाही तर नको, प्रत्येक शेतकऱ्याला काहीतरी त्याला तुकडे टाका, तुकडेच टाकतायत, त्यांना त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळतच नाहीये. मग हे जर बंद करायचं असेल तर ही गावखेती संकल्पनेतील आता नुसतं हवामान केंद्र बसवलं आणि हे सगळं झालं तर असं नाही होणार. याच्यासाठी ती जी मी gavkheti.in www.gavkheti.in ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर सगळ्या प्रकारची माहिती पुढे येईलच, ते सगळं मी हळूहळू पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला सांगणार आहे. त्यामार्फत खरोखर कुणाचं नुकसान झालंय, मग हा जो विनाकारण आपल्या देशाचा पैसा किंवा राज्याचा पैसा विनाकारण वाटप होतोय, विशेष म्हणजे ज्यांचं नुकसान होतंय ना त्यांनाच जास्त मिळतोय, हा माझा अनुभव आहे. अहो माझं नुकसान होऊन सुद्धा मला मिळालेलं नाही आणि काय सांगावं तुम्हाला, आता लय भारी गेम चालतो, कारण प्रूफच नाही राहत ना. तो तलाठी, कृषी अधिकारी हे काय गोळा करतात ते सांगायची गरज नाही, मस्तपैकी दिले जातात आणि त्यांचं नुकसान नसताना नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात मिळवली जाते. हे जे चाललंय हे बंद झालं पाहिजे. हे जे हवामान केंद्र आहे याच्याने नुसतं एवढंच नाही होणार आहे, तर डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे जी काही आता महापूर येणार आहे किंवा प्रलय येणार आहे किंवा अतिउष्णतेची लाट येणार आहे, गारपीट होणार आहे, याचे पूर्व अनुमान जर लवकर प्राप्त झाले तर हे जे काही आपलं नुकसान होतं देशाचं, हे नुकसान कमी करता येईल. म्हणजे हवामान, आणि विशेष म्हणजे ही जी हवामानविषयक माहिती आहे ना आपल्या भारतात, ही लपवली जाते. हा पण माझा अनुभव आहे. मी एका प्रकल्पाच्या कामासाठी हवामानविषयक माहिती घेण्यासाठी गेलो होतो, तर तुम्हाला खोटं वाटेल अक्षरशः की शेवटी पैशांचा भरणा केला आणि मग हवामानविषयक माहिती मिळाली. का म्हणून केलं जाते? आपल्या देशातील नुकसान कमी करण्यासाठी किंवा टाळण्यासाठी ही हवामानविषयक माहिती प्रत्येकाला का दिली जात नाही, हा माझा खरा सवाल आहे. यासाठी प्रत्येक गावात हवामान केंद्र तयार करणं हे गरजेचं आहे. आता ही जी निसर्गनिर्मित समस्या आहे याबरोबरच त्यामध्ये बघा, समजा एखाद्या शेतात वाघ आला मनुष्य प्राणी किंवा जीवितहानी झाली तर त्याचा पंचनामा कसा करायचा. अगदी गावात तो कृषी अधिकारी 2-4 दिवसांनी येतो, तलाठी 2-4 दिवसांनी येतो, तोपर्यंत इकडे जे काही हे असतं म्हणजे पुरावा असतो तो पुरावा जवळजवळ नष्ट होतो, पूर निघून जातो. आणि मग हे मस्तपैकी साहेब लोक येतात आणि सांगतात कुठे काय नुकसान झालंय. गाई म्हशी, हे गाई म्हशींचं जीवन, बैलांचं जीवन हे सगळं टांगणीवर असतं. आणि शेतकऱ्याला जर कधी गाई म्हशी गेल्या, बैल गेले तर शेती करणं मुश्किल होतं. याचबरोबर हे हिंस्र प्राणी झाले, नंतर जी काही आपत्ती आली त्या आपत्तीचे फोटो हे जे गावात 2 कर्मचारी असल्यामुळे तलाठी किंवा कृषी अधिकारी यांची यायची वाट बघायचं कारणच नाही. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय गावातील हे दोन्ही कर्मचारी त्यांचे फोटो काढतील, व्हिडिओ काढतील, संपूर्ण माहिती gavkheti.in या वेबसाईटमध्ये भरतील आणि त्याच दिवशी संपूर्ण माहिती तालुका स्तरावर चालली जाईल. बघा आहे का नाही, म्हणजे जे काम करण्यासाठी हे सगळे इकडे तिकडे फिरत बसतात. आणि आज एका आता माझ्या माहितीप्रमाणे हा ग्रामसेवक हे पण गावात राहत नाही, तलाठी 8 दिवसातून एक वेळा गावात येतो, कृषी अधिकारी तर मी सांगतो तुम्हाला कृषीचे जे काही अधिकारी आहेत ते 6 महिन्यातून सुद्धा गावात येत नाही. मग शेतकऱ्यांच्या समस्या कशा सुटतील हो सर, सांगा तुम्ही, शक्य आहे का? नाही. यासाठी हे गावातच कृषी अधिकारी असले पाहिजे दोघं, त्यांची राहायची सोय सुद्धा गावातच असली पाहिजे. आणि मग बघा ह्या ज्या नैसर्गिक समस्या आहेत ह्या यांच्यासाठी जो विनाकारण खर्च होतो, म्हणजे ज्याचा नुकसान झालं नाही त्याला दिलं जाते आणि ज्याचं नुकसान झालं खरोखर झालंय त्याला मिळत नाही. हे जे काही चाललंय किंवा सरसकट हा जो किस्सा चालू आहे हा पुढच्या एपिसोडमध्ये मी आपल्याला आता ह्या ज्या मानवनिर्मित समस्या आहेत यांच्यावर रोज एक एक या समस्यांवर आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ मार्फत आपल्याला सांगणार आहे. तुमच्या मनात जे काही विचार येतील ते विचार मला कॉमेंट्समध्ये लिहा.
तर मंडळी, शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेली गावखेती योजनेबद्दलची ही माहिती देणारा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.